न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur police station हद्दीतील मोटार वाहन चोरी तसेच वाहतुकीची अनियमितता याला प्रतिबंध करण्यासाठी दिनांक पंचवीस जून रोजी shrirampur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अचानक नाकाबंदी राबविण्यात आली. नाकाबंदी दरम्यान विना नंबर प्लेट, काळ्या काचाची वाहने अशा वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. या मोहिमेत अनेक वाहनांना दंड थोपटवण्यात आलाय. तसेच वाहतूक अनियमितता करणाऱ्या वाहनांवर पण दंडात्मक कारवाई करण्यात आली. police अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनेनुसार कारवाई करण्यात आल्याचे police निरीक्षक नितीन देशमुख यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
shrirampur शहर police स्टेशन हद्दीतील वाहतूक वाढती मोटर वाहन चोरी तसेच वाहतुकीची अनियमितता याला प्रतिबंध करण्यासाठी आज रोजी शिवाजी चौकात अचानकपणे नाकाबंदी राबवण्यात आली. नाकाबंदी दरम्यान विना नंबर प्लेटची वाहने ताब्यात घेण्यात आली. तसेच काळ्या काचाचे काळ्या फिल्म लावलेल्या ज्या गाड्या आहेत त्यांच्या काळ्या फिल्म काढून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे आणि इतर वाहतूक अनियमितता करणाऱ्या वाहनांवर पण दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. आत्ता पावेतो एकूण पंचवीस वाहने ताब्यात घेण्यात आलेले आहेत. तसेच पस्तीस वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई चालू आहे.
आत्ता जर police अधीक्षक सोमनाथ यांनी यांची भेट झाली, त्यानंतर गुन्हेगारीला एक वचक बसवणारे कठोर कारवाईचे संकेत मिळाले होते. त्याच कारवाई त्या संकेताच्या पार्श्वभूमीवर कारवाई करण्यात आली का?
बरोबर, मान्य police अधीक्षक सो यांनी जी भेट दिली त्या दरम्यान त्यांनी वाढती गुन्हेगारी तसेच वाहतुकीचं नियमन करण्याबाबत आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांचे पालन तंतोतंत करण्यात येऊन कारवाई करण्यात येईल.
अचानक झालेल्या कारवाईमुळे वाहन चालकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली होती. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह दीपक कदम, shrirampur.